ललित अकॅडमीची जे माहिती जी आहे हे आमच्या रिश्तेदाराकडून इथून जे नीट करून गेलेले जे आमचे नातेवाईक आहेत त्यांनी सांगितले होतं की बा हे ललित सरांचे काळबांडे सरांची जे अकॅडमी आहे हे म्हणजे चांगली आहे, शिक्षण वगैरे हे ते सर्व आहे, याच्यामुळे आम्ही इथं अकॅडमीला या ॲडमिशन घ्यासाठी आलेलो आहोत.
Lalit Tutorial निवडण्याचं कारण असं आहे की Lalit tutorial well known institute आहे. आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वांना परिचित असा इन्स्टिट्यूट आहे आणि बुलढाण्यातून जवळपास मागच्या वर्षीसुद्धा 10 ते 15 विद्यार्थी होते आणि आम्ही ज्या एरियामध्ये राहतो तिथलेसुद्धा जवळपास 5 ते 6 विद्यार्थी त्यांनी यावर्षी ॲडमिशन घेतलेली आहे.
काळपांडे सरांकडे लावायचे आहे, कारण क्लासचा जर हे घेतलं तर आम्ही बुलढाण्यामध्ये ज्या एरियामध्ये राहतो त्या एरियामधून 6 विद्यार्थी हे MBBSसाठी सिलेक्ट झालेले आहेत. आणि सरांचं जर म्हणजे आमच्या बुलढाण्यामध्ये बरेचसं म्हणजे आम्ही ज्यावेळेस माहिती विचारली त्यावेळेस आम्हाला बऱ्याच जणांनी सांगितलं की तुम्ही क्लास जर लावायचे असेल तर ललित इन्स्टिट्यूट या ठिकाणीच लावावे.